तर आज मी बनवत आहे भेंडीची भाजी. आधी भेंडी धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून चिरून घ्यायची. आधी भेंडी भाजून घ्यायची आहे, थोडंसं तेल घालायचं आणि भेंडी छानशी अशी भाजून घ्यायची. हे बघा, मी अर्धी पळी तेल घातलेलं आहे. भेंडी भाजून घ्यायची. कांदे घेतलेले आहेत 2, एक टोमॅटो घेतलेला आहे, 7 ते 8 हिरवी मिरची, कढीपत्ता घेतलेला आहे. हे बघा, ही भेंडी अशी सारखी हलवत राहायची आहे. तिचा हा चिकटपणा आहे हा निघून गेला पाहिजे. मोकळी एकदम झाली की आपण काढून घेणार आहोत आणि मग तिला फोडणी देणार आहोत. हे पहा, याचा चिकटपणा कमी झालेला आहे. आता आपण तिला दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया. आता 2 पळी तेल घालत आहे मी. हे बघा, कढीपत्ता घालायचा. आता कांदा आणि मिरची. आता कांदा मिरची चांगली लाल होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. कांदा मिरची भाजून झालेली आहे. त्याच्यात मी अर्धा चमचा हळद घालते. हे बघा, आता भेंडी टाकत आहे.
आता मोठ्या गॅसवरती चांगली फ्राय करून घेत आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीनुसार. सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा किती छान कलर आलेला आहे हळदीचा. आता आपण त्याच्यावरती टोमॅटो टाकूया. आता गॅस बारीक करायचा आहे. आणि 5 मिनटं. हे बघा, भेंडी आपली झाली आहे. मस्त छान चमचमीत भाकरीसोबत खाण्यासाठी किंवा चपाती बरोबर. हे बघा, आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कशी बन झाली आहे ती. Thank you, धन्यवाद.